नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. सरवड गावामधील एका दलित व्यक्तीला मारहाण करण्यात आली. अंध व अपंग असल्यामुळे त्याचे गुन्हा देखील दाखल करण्यात येत नाहीये, म्हणून त्या संदर्भामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून ते निवेदन आंदोलन करीत आहेत, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. आज नेमके प्रकरण काय आपण जाणून घेऊया. दादा, आपलं नाव काय?
गौतम रोहिदास गवळे.
हो. काय झालं आपल्या गावामध्ये?
गावामध्ये मला ते आरोप अ, असा आड घेतला सर की एका व्यक्तीचं आणि महिलेचं अफेअर आहे असा आड घेतलाय सर.
अफेअर असं सांगण्यात आलं.
हा.
त्या तुम्हाला किती लोकांनी मारहाण केली?
पाच लोकांनी.
कुठल्या समाजाचं?
पाटील.
पाटील समाज. तुम्ही बघू शकता, अंध व्यक्ती आहे, त्यांना मारहाण करण्यात आली होती. आपण त्यांचे काही कुटुंबातील महिला आहेत, ऐकायला सांगणार, ज्यावेळेस मारहाण करतोय त्यावेळेस काय घटना झाली?
बोला ना.
काय घटना झाली?
ते त्यांना
काय
मला पण मारलं, पोरला बी पण मारलं, म्हाताऱ्याला लय मारलंय. ते म्हातारा आजकाल बी झालाय, त्यांना बी मार मारलं.
कुटुंबाला मारहाण करण्यात आली. ताई, काय सांगणार, काय घटना झाली होती नेमकी?
सर, गव ते गौतम गवळेला पाच जणांनी मारहाण केली घरात घुसून, बहीणला पण, आईला पण आणि त्यांना पण. त्यांनी सांगितलं तर तुम्ही असा व्यक्ती असा गा- गावात चावतो बुवा, पण तो अंध व्यक्ती तो कुठे जाणारच नाही, तो घरातच राहतो. तर असा हा का उ- घेतलाय त्याच्याकडनं?
तुम्ही बघू शकता, एका अपंग अंध व्यक्तींनी एका महिलेच्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिली म्हणून त्यांना मारहाण करण्यात आली असं देखील म्हणणं आहे. दादा, काय सांगणार, आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे वंचित बहुजन आघाडीचे आपले बापूसाहेब आपल्या सोबत आहे. बापूसाहेब, काय सांगणार, वारंवार दलितांवर होणारे अत्याचार पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतात, काय प्रतिक्रिया असेल? देखील पोलीस प्रशासनाच्या संदर्भात असेल या शासनाच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
पाच डिसेंबरला गौतम गवळेला मारहाण झाली. त्याने रीतसर सोनगीर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवला आणि तो अट्रॉसिटी आहे, ट्रेसपासचा पण गुन्हा आहे आणि त्याला मारहाण पाच लोकांनी केलेली आहे. असा तो अगदी कॉग्निजेबल गुन्हा असताना त्या लोकांना अद्यापर्यंत पाच लोकांना कोणालाही आजपर्यंत अटक झाली नाही. यांनी गुन्हा नोंदवल्यानंतर दोन तीन दिवसपर्यंत ते लोक स्वतः त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जात होते, पण तरी देखील त्या ठिकाणच्या पी आयने त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेतली नाही. त्यामुळे हा पाच तारखेला पासून तर आज पंधरा तारखेपर्यंत त्यांना अटक केली नाही. आणि म्हणून इथे सर्व सामाजिक राजकीय कार्यकर्ते असतील, वकील साहेब आहेत, अण्णा साहेब आहेत, त्याच्यानंतर बाकी सगळे कार्यकर्ते आहेत, ते सगळे मिळून आम्ही एकत्र ठरवलं की या ठिकाणी आमच्या जर दलितांना अन्याय अत्याचार होत असेल तर आपण एकत्र येऊ आणि या ठिकाणी जे अपंग माणूस आहे, दिव्यांग आहे, शंभर टक्के ज्यांना दिसत नाही तरीही मारहाण केली, या शासनाचा आम्ही धिक्कार तर करतोच करतो, परंतु आम्हाला लवकर ल- ल- न्याय मिळावा, अन्यथा या ठिकाणी जे दिव्यांग आहेत त्यांनी तर स्पष्ट सांगितलं की मी आठही दिवसांनी अंगावर राखेल टाकी मरी जाणार आहे, जर कधी या लोक लवकर अटक करी नाही तर. तर याचा लवकरात लवकर आम्ही धिक्कार करतो शासनाचा. म्हणून आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन या ठिकाणी यांना न्याय देण्यासाठी एकत्र आलो आहोत. जय भीम.
तुम्ही बघू शकतात, हे जे कुटुंब आहे अंध अपंग व्यक्ती असल्यामुळे त्या त्याला मारहाण करण्यात आली. पोलीस प्रशासन देखील त्यांच्यावर कारवाई करताना दिसत नाही. वारंवार दलितांवर होणारे अत्याचार हे कधी थांबणार? कारण या या ठिकाणी भाजपचे सरकार असताना देखील कोणी आज पुढाकार घेत नाही का? यांचे मतदान चालतात, ग्रामीण भागामध्ये मतदान चालतात, सर्व संपूर्ण काही गोष्टी यांच्या चालतात, परंतु यांना न्याय का मिळत नाही हा देखील प्रश्न आहे. आज आपले जे अंध अपंगांचे जे मंत्री आहे आपले भाऊ पूर्णपणे कामं करतात, अंध अपंगांसाठी दिव्यांगांसाठी काम करणार, परंतु त्यांना न्याय कधी मिळेल हा देखील प्रश्न आज चिंताजनक आहे. कॅमेरामॅन निलेश गोरे आणि पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावातील दलितांना न्याय, दिव्यांग गौतम गवळीला न्याय, जातीवाद्यांना अटक.